मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानं व्हिडिओ करायला घेतलाय, पण कशाचं काय पाऊस पडतोय म्हणून म्हटलं चला मित्रांना दाखवा तरी पाऊस कसा एकदम मस्तपैकी पडतोय. तुम्हाला बघायचं आहे का कसला पाऊस आमच्या इकडे आहे? बघा, नुसता धाप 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 आवाज येतोय हो का. कसं आहे आमच्याकडे पाऊस तर जोरात चालू आहे आणि नको नको वाटायला लागले या पावसानं. आणि त्यात आमचा नवरा गेलाय बाहेर. आता बाहेर गेलाय तर येतंय का काय गारटून कुणास ठाऊक, काय माहिती काय करायला गेले या असल्या गारट्या गुरट्याचं. तर मित्रांनो, तुम्हाला बघायचं आहे का असला पाऊस पडतोय आणि माझी पोरगी बघा कशी शांत गुरुवाणी झोपली. काय बोलावं या पोरीला. होय, कोणतरी आहो, कोण आलंय? धडधड आवाज येतोय. कोण आहे?
दुकान गेली की मा.
हो का मित्रांनो, अरे कुठनं उगावलं?
अगं पावसात गेलो होतो तिकडे.
अहो, ह्या दारानं कशासाठी आलाय?
मग आता काय करू, ते बूट तिकडे कुठं काढू म्हणून इकडून आलो.
बघितलं का, असला पाऊस पडतोय आणि हे नवरा माझा पावसात फिरतोय या. आणि छत्री कोणाची आणली? हा, छत्री कोणाची आणली?
हा, आणि तिच्या मम्मीची आणली आहे.
आता काय बोलायचं, एवढ्या पावसा पाण्याचं काय गरज आहे का बाहेर जायची? मला म्हणायचंय त्या जीव नुसता त्या बुटावर मारण्याचा, भिजून द्यायचा नाही.
एवढा अगं बायको, एवढाच एकुलता एक आहे, ती पण 2 वर्ष झालं तो वापरतोय, फाटलाय बूट पार.
बघितलं का?
सगळं बदलायला पण बूट कुठं बदलू?
का बूट बदलता येत नाही? सगळं बदलायला येईल म्हणलं, बायको पण बदला येते का? हा? मान कुठं हलवतोय तिकडे या, ती दार लावा, मच्छर आत येतेल. एक तर पाऊस एवढा चालू, त्यात ही नवरा असला फिरतय येड्यावानी. इथं तिथं चार केस पण 17 वेळा ती उडवायचं.
चार केस. अगं कुणामुळे गेली ती सांगितलं नाही का?
बायकोमुळे जात नाही ती, बायकोमुळे केस नाही ती जात.
हा, केस उपटून उपटून तोच धरली, धरून धरून उपटून काढली सगळी.
तुम्हाला माहित आहे का, जेव्हा आई मयानं हात फिरवती ना डोक्यावनं, तेव्हा पोराच्या डोक्यावर केस येते ती.
हा हा हा.
जेव्हा बायको हात फिरवती का नाही तेव्हा असं टक्कल पडत.
काय गे बाया, बारकं कौतुक तुझं सांगितलं ग.
मग मग सगळीकडे असंच असतं माहित आहे का?
पाऊस बघा किती जोरात येतोय.
पावसातल्या काय एवढं बोलायला पाहिजे होतं, नवरा भिजत चिंबत का आला, कशाला आला?
हो.
थांबायचं नव्हतं होय जिथं आहे तिथं आडोशाला एखाद्या.
होय.
मग.
आडोशाला थांबायचं होतं. मग मी काय आमंत्रण दिलं होय फोन करून याच घरी म्हणून?
फोनवर फोन, मिस कॉल पडलं तीन.
होय?
म्हणलं आता चौथ्या मिस कॉलला जर घरी नाही गेलं तर आणखीन आहे तिची चार केस टाळूची काय उपयोग?
जातेली जातेली, बरोबर आहे. अहो ती जाऊ द्या, एवढा कालवाय, पाऊस एवढा जोरात पडतोय, ही पोरगी बघा की कशी गुरुपाणी झोपली, हिला काय बोलावं आता, हो का? काय आहे?
अरे काय रे? आम्हाला का पावसाच्या कालव्याने झोप लागत नाही. त्याच्या अंगावर घेऊन झोपलो.
बघा की अंगावर घेऊन झोपलो या. तर मित्रांनो, आमच्याकडं भयान पाऊस चालू आहे. तर तुमच्याकडं पाऊस आहे का मित्रांनो? बघा असा पाऊस आहे.
नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर नक्कीच सांगा तुमच्याकडं पाऊस पडतोय का. तर चला बाय मित्रांनो, आता आमचा नवरा चहा मागल.
अगं पहिला बल लावतो, लाईट गेली तर मी काय करू?
लावा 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 लावा, पहिला बल लावून घ्या. त्या बलाशिवाय परत तुम्हाला दिसायचं नाही. पुढच्या मोड चाल. बल लावून ठेवते तर लाईट जायची आधीच तयारी चालली. तर चला बाय मित्रांनो, म्हणा bye bye.
Bye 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 bye, tata.
तुमचा काठी चांगलाच काटा. थांबा आली.